शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ठळक बातम्या. कृषी आचारसंहितेचे सावट. कृषी आयुक्तालयात प्रलंबित फायलीच्या निपटण्यास वेग. ग्रामीण भारत बंदला संमिश्र प्रतिसाद. दिल्ली, पंजाब, हरियाणात आंदोलनाचा जोर. कृषी पायाभूत निधीत राज्याचा डंका, देशात दुसरा क्रमांक. 4850 संस्थांना 2396 कोटीचा भांडवल वितरित. आंदोलन शेतकऱ्याचा ट्रॅक्टरसह रोममध्ये प्रवेश. कापूस दरात किंचित सुधारणा. आवकेत घट, दर 6800 ते 7000 रुपये प्रति क्विंटल. चर्चा सकारात्मक, तोडगा नाहीच. केंद्रीय मंत्र्याच्या शिष्टमंडळाबरोबर शेतकरी नेत्यांच्या चर्चेची तिसरी वेळ. केळीची आवक स्थिर, दरही 2000 रुपयांवर टिकून. सिल्क सायन्स ची नवी ज्ञानशाखा क्रांती घडविणार. डॉक्टर अधिकराव जाधव. सोलापुरात रेशीम धागा व तंत्रज्ञान परिषदेचे आयोजन. राष्ट्रीय साखर कारखाने महासंघाच्या अध्यक्षपदी हर्षवर्धन पाटील. बेदाण्याला मागणीमुळे दर टिकून. ढगाळ हवामान, उन्हाची तीव्रता कायम राहणार. विदर्भात तुरळक गारपिटीसह पावसाची हजेरी. महावितरणची थकबाकी वसूल मोहीम वेगात. बारामती मंडळात 305 कोटींची थकबाकी, कारवाई टाळण्याचे आवाहन. पीक विमा कंपनीच्या विरोधात निरगुडेत उपोषण. इंदापूर तालुक्यात ग्रामपंचायतींना रेन वॉटर हार्वेस्टिंग बंधनकारक. आळे फाटा येथील गाईच्या बाजारात 45 लाखाची उलाढाल. पश्चिम विदर्भात अवकाळी पाऊस, रब्बी पिकांचे नुकसान. शेगाव तालुक्यात वीज पडून युवकाचा मृत्यू. गोळपमधून 15 दिवसात वानर, माकडे पकडण्याची मोहीम. जमीन सुपीकतेसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर. काजू बी हमीभावासाठी सिंधुदुर्गात धरणे आंदोलन.
आंबा मोहर समितीकडून रत्नागिरीत 48 गावात सर्वेक्षण. नियमबाह्य कर्जवाटप प्रकरणी संचालकांवर गुन्हे दाखलाचे आदेश. खानदेशात ऊस गाळप सुरूच. आदिवासी विकासासाठी 10 कोटींचा निधी. तृणधान्याच्या माध्यमातून व्यावसायिक संधीद्वारे प्रगती. राज्यस्तरीय श्री अन्न निरंतर कार्यशाळेत मान्यवरांचा सूर. शहराला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी फुटली. 5 जिल्ह्यात 15,92,000 हेक्टरवर रबी पिके. सेंद्रिय शेतीचे 50 वर्षाचे नियोजन आवश्यक. डॉक्टर भारतभूषण त्यागी. वानमकृवी मध्ये सेंद्रिय शेती प्रशिक्षणाचे उद्घाटन.